काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर केलेले मतचोरीचे आरोप तथ्यहीन, निराधार आणि चुकीचे आहेत असं सांगत केंद्रीय निवडणूक आयोगानं हे आरोप सप्रमाण फेटाळून लावले आहेत. ऑनलाईन माध्यमातून कोणाचंही मत वगळलं जाऊ शकत नाही असं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं आहे. विहित प्रक्रिया केल्याशिवाय निवडणूक आयोग कोणतीही कारवाई करत नाही असं आयोगानं म्हटलं आहे. जर कोणत्याही मतदारानं या प्रकारची तक्रार केली तर त्या व्यक्तीला सुनावणीत आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे. त्या मतदाराचं म्हणणं ऐकल्याशिवाय कोणतंही मत हटवलं जाऊ शकत नाही असं आयोगानं म्हटलं आहे. 2023मध्ये कर्नाटकातील आळंद विधानसभा मतदारसंघात मतं वगळण्याचे काही अयशस्वी प्रयत्न करण्यात आले आणि या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी स्वतः निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी एफआयआर दाखल केला असं निवडणूक आयोगानं सांगितलं. नोंदीनुसार आळंद विधानसभा मतदारसंघात 2018मध्ये भाजपाचे सुभद गुट्टेदार तर 2023मध्ये या मतदारसंघात काँग्रेसचे BR Patil निवडून आले. याकडं आयोगानं लक्ष वेधलं आहे. काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी आज पत्रकार परिषद घेऊन निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले. देशातल्या विधानसभा निवडणुकांमध्ये मतचोरी होत आहे आणि निवडणूक आयोग या लोकांना पाठीशी घालत आहे असा आरोप गांधी यांनी आज वार्ताहर परिषदेत केला. कर्नाटक आणि महाराष्ट्रातल्या काही ठिकाणी असे प्रकार झाल्याचा दावा त्यांनी केला होता. महाराष्ट्रातील राजुरा मतदारसंघामध्ये 6815 अधिक मतं आढळली तर आळंद मतदारसंघात काही मतं हटवली गेल्याचे आरोप गांधी यांनी केले आहेत.